डाॅ. सिद्धार्थ धारणे यांच्या चित्रप्रदर्शनास रसिकांचा उदंड प्रतिसाद. सुप्रसिद्ध युवा चित्रकार डाॅ. इंजिनियर सिद्धार्थ धारणे यांनी काढलेल्या एकदिवसीय चित्रप्रदर्शनाला चित्ररसिकांनी मोठी गर्दी केली होती. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच उत्तमोत्तम पेंटिंग्ज बघायला मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त करत सिद्धार्थला शुभेच्छा दिल्या. अत्यंत मनमोहक, हृदयस्पर्शी चित्र काढणारे डाॅ. सिद्धार्थ धारणे यांची ख्याती सर्वदूर पोहोचली आहे. सोशल मीडियावर त्यांचे असंख्य फॉलोअर्स आहेत. त्यामुळे त्यांनी काढलेल्या पेंटिंगची रसिकांना कायम उत्सुकता असते. त्यामुळेच लोकाग्रहास्तव चित्रप्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. त्र्यंबक घोटी रस्त्यावरील सिद्धार्थ आर्ट गॅलरीच्या प्रांगणात आणि निसर्गरम्य वातावरणात या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेचे शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, नाशिकचे सुप्रसिद्ध आर्किटेक्ट धनंजय शिंदे, कर्नल अरुण झा, कैलास गिरम, युनिकॉल कंपनीचे संचालक हेमल चूग, शिवप्रसाद गिरम, डाॅ. सचिन काळे, नंदकुमार धारणे, ज्योती धारणे आदींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. डाॅ. सिद्धार्थ यांची कलाकारी बघून गंगापुत्र यांनी कलेचा गौरव करून सिद्धार्थ यांचा शाल, पुष्पहार, रोख पारितोषिक देऊन सत्कार केला.
या ठिकाणी सिद्धार्थ रवींद्र धारणे यांनी जे फोटो सेशन या ठिकाणी केलेलं आहे, छत्रपती शिवरायांपासून तर आटकेपार झेंडे लावणाऱ्या पेशव्यांपर्यंत आणि निसर्गरम्य असे छायाचित्र या ठिकाणी केले आणि त्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यासुद्धा त्यांनी रेखीव आणि उत्कृष्ट असं हुबेहूब फोटो या ठिकाणी त्यांनी पेंटिंग करून काढला. आणि आज तो छोटा खाणी या ठिकाणी कार्यक्रम, तसं म्हटलं तर सिद्धार्थला आईवडिलांचे आशीर्वाद, आपल्या कुटुंबाचे आशीर्वाद, आपल्या चुलत्यांचे आशीर्वाद, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, आपल्या आईवडिलांची पुण्यही असली तरच मुलांना पुढं असं मार्गदर्शन मिळत असतं. आणि आज ते खऱ्या अर्थाने सिद्धार्थनी सिद्ध करून दाखवलं, हेच या ठिकाणी सांगावंसे वाटतं. आणि सिद्धार्थला मी त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज मी सुप्रसिद्ध आर्टिस्ट सिद्धार्थ धारणे ह्यांची आर्ट गॅलरीमध्ये आलो होतो. इकडे पाहिला तर जगभर पाहून घेतला. इकडे घोडे पण आहे, शिवराय पण आहे, शिवदेव पण आहे, सगळं काही आहे. मला खूप आनंद वाटला. Thank you Siddharth sir, मला बोलवण्यासाठी धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रदर्शनात पौराणिक, ऐतिहासिक, व्यक्तिचित्र, निसर्गचित्र, ग्रामीण जीवन असे विविध प्रकारच्या पेंटिंग्स नागरिकांना बघायला मिळाल्या. गंगावतरण, छत्रपती शिवाजी महाराज याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हुबेहूब काढलेले पेंटिंग आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. एखाद्या बंदिस्त हॉलमध्ये प्रदर्शन न घेता निसर्गरम्य आल्हाददायक वातावरणात वनसंपदेच्या साक्षीने मोकळ्या वातावरणातील प्रदर्शन नागरिकांना अधिक भावले. परिसरातील श्री संत निवृत्तीनाथ माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांसह येऊन प्रदर्शनाचा आनंद घेतला. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी विद्यार्थ्यांना चित्रकलेविषयी सखोल माहिती व डिझाईनमधील करिअरच्या संधी याबाबत मार्गदर्शन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता पालिवाल, निर्मला शिंदे, मेढे पाटील, के एस रेवगडे, सतीश सानप, जिल्हा परिषद शाळेच्या मुक्ता गायकर आदींनी डॉक्टर धारणे यांचे आभार मानले. चित्र प्रदर्शन बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सर्वच रसिकांनी चित्रे आपापल्या मोबाईलमध्ये साठवून घेतली.